नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये तीस छाती प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत आणि ती बोर्डवरती दाखवते. तुम्ही पेपर घेऊ शकता आणि अशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करू शकता. आता हे मी लाईन मारली कारण का आपल्याला ह्याच्यावरती आपल्याला उंची घ्यायची आहे आणि तुम्ही जे पेपर कटिंग कराल त्यावेळेला तुम्हाला पेपरचा शेवट मिळून जाईल. तिथून शेवटाकडून वरती तुम्ही उंची मोजून घेऊ शकता. इथं तुम्हाला समजण्यासाठी मी लाईन ड्रॉ केली, त्या लाईनीच्या वरती उंची घ्यायची आहे. तुमची जी काय असेल ती उंची घ्या. इथं माझी आहे ती ब्लाऊजची तेरा इंच आहे, त्यात एक इंच मिळवला, चौदा इंचावरती मी पॉईंट घेतला आणि त्या पॉईंटवरती लाईन ड्रॉ करून घेतली. जशी खाली करून घेतलेली आहे त्याच पद्धतीनं वरतीसुद्धा करून घेतलेली आहे आणि ह्या दोन लाईनी ज्या आहेत ते जॉईन केलेले आहेत, कारण का इथून आपल्याला शोल्डरचं माप वगैरे टाकायला इझी होईल याच्यासाठी आणि तुम्हाला समजेल. सुरुवातीला पाठीच्या भागाचं माप टाकून घेऊया. आता इथं पहा, लाईनीपासून साडेचार इंच अंतरावर पॉईंट घेतला, शोल्डर घेतलं, तिथून पाच इंच खाली पॉईंट घेतलेला आहे. इथून पाच साडेचार इंच आहे का ते चेक केलं आणि मग मुंड्याची लाईन ड्रॉ करून घेतली. पाच इंचावरती मुंडा घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग, ती छाती आहे त्याचा चौथा भाग येतो साडेसात इंच आणि दोन इंच मार्जिन. तुम्ही दीड इंचसुद्धा मार्जिन घेऊ शकता. इथं मी दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. आता इथं पहा, कमर जी आहे ती आपली चोवीस इंच आहे, त्याचा चौथा भाग येतो सहा इंचावरती आणि पाठीतला जो टक्स आहे तो एक इंच आणि वरती जसं मार्जिन घेतले दोन इंच तसंच खालीसुद्धा मार्जिन दोन इंच घेतले. आता इथंपर्यंत समजले का पहा, खूप सोपी पद्धत आहे. गळा रुंदी आहे, आता दीड इंच गळा रुंदी घेतली कारण का साडेचार इंच शोल्डर घेतलेला आहे आणि दीड इंच गळा रुंदी घेतली आणि उंची जी गळा उंची आहे ती साडेदहा इंच आहे. डीप गळा असल्यामुळं गळा रुंदी वरती आहे ती कमी घेतलेली आहे आणि पाठीत अडीच इंच घेतली आणि असा क्रॉसमध्ये बॉक्स तयार करून घेतला आणि राऊंड शेप चौकोनी तुम्हाला जो आवडेल तो क ह्याच्यामध्ये आकार तुम्ही देऊ शकता. आता इथं मुंड्याला आकार द्यायचा आहे, सव्वा एक इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे. पहा, कोपऱ्यापासून सव्वा एक इंचावरती पॉईंट घ्यायचा आणि असा राऊंड शेपमध्ये आकार देऊन घ्यायचा. पाठीतला जो टक्स आहे तो साडेचार इंच इथं घ्यायचं आणि वरती आहे ते चार इंच घ्यायचं आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच हे आपलं पाठीतला टक्सचं माप होऊन जाईल. हे पडत नाही ब्लाऊज किंवा शोल्डरमधनं उतरत नाही किंवा कुठंही चुन्नट फुगा अजिबात येत नाही. परफेक्ट असा आपला हा पाठीचा आणि पुढचा भागसुद्धा बसतो. कटिंग एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. आता हा पाठीचा भाग पूर्ण आपला ड्रॉ करून झालेला आहे, पूर्ण मापं झालेले आहेत. परत एकदा समजावून सांगते. उंची घेतलेली आहे चौदा इंच आणि दोन लाईनी ड्रॉ करून घेतलेल्या आहेत. आता वरती शोल्डर टाकले साडेचार इंच, मुंडा पाच इंचावरती घेतला. इथून अंतर साडेचार इंच आहे का ते चेक करायचं आणि मग मुंड्याची लाईन ड्रॉ करायची आणि मग छातीचं माप टाकून घ्यायचं. छाती आहे ती तीस इंच, ते चौथा भाग टाकला आणि दोन इंच मार्जिन. कमर आहे त्याचा चौथा भाग टाकला, पाठीतल्या टक्ससाठी एक इंच टाकलं आणि दोन इंच मार्जिन. गळा रुंदी दीड इंच घेतली, उंची आहे ती साडेदहा इंच. इथं पाठीत अडीच इंच घेतली रुंदी गळ्याची आणि क्रॉसमध्ये बॉक्स तयार करून अशा पद्धतीनं राऊंड शेपमध्ये आकार देऊन घेतला. कोपऱ्यापासून मुंड्याला सव्वा एक इंचावरती आकार दिलेला आहे आणि साडेचार इंच बंद भागाकडून आपण अंतर टाकलेलं आहे आणि उंची आहे ती चार इंच टाकलेली आहे पाठीतल्या टक्ससाठी. आता हे पाठीतलं ड्रॉ आहे ते झालेलं आहे आणि आता आपण आहे तेच माप आपण उंची वगैरे ठेवणार आहोत. आता हा आपला बॉक्स आहे. आता ह्या पाठीच्या बॉक्समध्ये आपण आता पुढच्या भागाची मापं तुम्हाला दाखवते. आता उंची आहे ती उंची अर्धा इंच वाढवायची आहे. पहा इथं मी खाली अर्धा इंच वाढवलेली आहे. आता पुढच्या भागासाठी काय वेगळे मापं घ्यायची ते तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवते. पाठीचा भाग आहे तसा मी घेतलेला आहे, फक्त गळा वगैरे नाही आहे ह्याच्यामध्ये. उंची, छातीचं माप, कमरेचं माप सेम आहे. आता गळा रुंदी दीड इंच घेतली, गळा उंची आहे पुढच्या भागाची ती साडेसहा इंच आहे आणि इथं अडीच इंच घेतलं आणि इथं क्रॉस बॉक्स तयार करून घेतला. अडीचऐवजी तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता आणि राऊंड शेपमध्ये आकार देऊन घेतला. हे पुढच्या गळ्याचं माप आहे. पहा आता इथं मुंड्याला आकार पाऊण इंचावरती द्यायचा आहे पुढच्या भागासाठी. पाठीमागच्या भागासाठी सव्वा एक इंचावरती दिला होता आणि इथं पाऊण इंचावरती आपण पुढच्या भागाला आकार देणार आहोत. आता इथं खाली पहा, इथं आहे ते साडेतीन इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे. पहा आणि खालच्या पॉईंटपासून म्हणजे अर्धा इंच वाढवले तिथून आपल्याला वरती चार इंचापासून एक पॉईंट घ्यायचा आहे. इथून वरती साडेदहा इंचाचा पॉईंट आला पाहिजे आणि खालतून वरती चार इंचाचा पॉईंट आपल्याला आला पाहिजे. आता इथं पहा वाढीव अंतर किती होतं प्रिन्स कटसाठी. आता इथून दोन इंच वाढवायचं आहे, हा एक पॉईंट घेतला आणि इथं दोन इंच वाढवायचं आहे आपल्याला एक्स्ट्रा. इथं दोन इंच वाढवलं.
आणि मुंड्याकडच्या साईडला एक इंच वाढवायचा आहे. इथं आता पहा साडेतीन इंच घेतलं आणि इथून वरती म्हणजे अर्धा इंच वाढवलं आहे, तिथून वरती चार इंचावरती पॉईंट घेतला आणि लाईन ड्रॉ केली. साडेतीन इंचाच्या पॉईंटपासून पुढं दोन इंचाचा एक पॉईंट घेतलेला आहे प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी. आणि इथं आता मुंड्याकडच्या साईडला एक इंचाचं अंतर वाढवायचं आहे. आणि आता हे दोन्ही पॉईंट आहेत ते जोडून अशा पद्धतीनं घ्यायचं आहे. पहा खूप सोपी पद्धत आहे. याच्यासाठी पाठीचा भाग आहे तसा ठेवला आणि म्हणजे तुम्हाला पुढचं माप आहे ती वाढवलेली समजतील. आता इथं कोपऱ्यापासून पाऊण इंच अंतर पॉईंट घेतला, म्हणजे तुम्हाला नवीन असेल तर कुठून आकार द्यायचा हे कळत नसेल तर अर्धा इंच कोपऱ्यापासून मुंड्याच्या किंवा पाऊण इंच असं अंतर घ्यायचं आणि अशा पद्धतीनं हा प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहा आता हे आपला आकार देऊन झालेला आहे. आता ही प्रिन्स कटची मापं परफेक्ट झाली. इथून आपल्याला कट येतील, हे कट होऊन मधला भाग जाईल आणि हे भाग आहेत ते वेगवेगळे होतील. आता कटिंग आहे ती इथून स्टार्ट करायची. पहा इथून स्टार्ट करायची अशी पेपर कटिंग करायला आलात तर, आणि इथून जे आहे ते पहिल्या मुंड्यापासून कटिंग करायचं किंवा आपण पाठीचा भाग अगोदरच कटिंग केलेला आहे. आणि हा मुंड्याचा पुढच्या मुंड्याचा आकारापासून आपण वरती कट करणार आहोत. जसं मी क्रॉस करत जाते ते कटिंग आहे समजा, हे गळ्याकडच्या साईडला सुद्धा अशा पद्धतीने कटिंग करते आणि हे भाग आहेत ते आपल्याला वेगवेगळे होतील इथून कट केल्यानंतर. खूप सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. माप खूप सोपे आहेत, परफेक्ट बसतं हे प्रिन्सेस कट ब्लाऊज. कुठेही चुन्नट कुठेही फुगा वगैरे अजिबात येत नाही आणि शोल्डर तर अजिबातच पडत नाही. खूप छोटी साईज आहे त्या तरीसुद्धा. आता बाहीचं माप सांगते. एक लाईन ड्रॉ करून घेतली. आता त्या लाईनीपासून खाली मी उंची घेत आहे. आता दहा इंच तयार आहे उंची, त्यात एक इंच मी मिळवला कारण का हे अस्तरचं ब्लाऊज आहे. आणि त्या दहा इंच अकरा इंचा पॉईंटवरती मी लाईन ड्रॉ करून घेतली पहा, कारण का दहा इंच प्लस एक अकरा इंच होतं. आणि हे आता दहा इंचावरती मी एक पॉईंट घेते जेणेकरून तुम्हाला समजेल. आता हा दहा इंचाचा पॉईंट आणि वाढीव जी दुसरी लाईन आहे ती एक इंचाची येईल, समजले का पहा. म्हणजे एकूण आपण उंची घेतलेली आहे ती अकरा इंच घेतली. रुंदी घ्यायची आहे छातीचा चौथा भाग म्हणजे साडेसात इंच, अर्धा इंच लूजिंग घेतले मी एक्स्ट्रा. आठ इंचावरती पॉईंट घेतला आणि हे लाईन ड्रॉ करून घेतली पहा, म्हणजे बॉक्स तयार करून घेतला. खूप सोपी पद्धत आहे बाहीची सुद्धा. इथं आता साडेतीन इंचावरती पॉईंट घ्यायचा, आत दीड इंच एक पॉईंट घ्यायचा, इथून एक इंच घ्यायचं आणि दीड इंचाचा आणि एक इंचाचा पॉईंट आहे तो लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि त्या लाईनीचा आहे ना तो मध्य करायचा आहे. आणि त्या मध्यापासून आपल्याला वरती पाव पाव इंच घ्यायचं किंवा अर्धा इंच घेतलं तरी चालेल. पाव इंच मी घेते इथं आता पहा.
अशा पद्धतीनं. आणि हे पाठीचा आणि पुढचा आकार देऊन घ्यायचा. एकदम अशा निलगिरी पानासारखा किंवा मासोळीसारखा आपला हा आकार येऊन जातो. दंडघेर तुमचं किती आहे ते घ्या आणि दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. इथं मी साडेचार इंच दंडघेर घेतला फिटिंग आणि दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. आता ही बाहीची परफेक्ट पद्धत झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला बाहीची कटिंगसुद्धा दाखवलेली आहे. इतकं माप हे परफेक्ट बसतं, कितीही बारीक असलेली तब्येत, त्यामुळं काय होतं की कुठेही चुन्नट येते किंवा शोल्डरमधनं उतरतं, हा अजिबात प्रकार होत नाही ह्या कटिंगमुळे. कारण का ह्या कटिंगची मी एकाच नवरीची तेवीस ब्लाऊज शिवून दिलेली आहेत, त्यामुळे ही कटिंग जी आहे ती खूप छान तिला बसलेली होती. हीच कटिंग तुमच्याशी शेअर करावी म्हटलं, कारण का तिला इतकं परफेक्ट जसं आपण अंगामध्ये घालून ब्लाऊज शिवतो त्या पद्धतीनं कटिंग ही बसली होती आणि ती परफेक्ट कटिंग कशी झाली ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करायचं आहे. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.